आपण आत्ता आलो आहोत Akole मध्ये, जे की आहे Akole पासून 2 ते 2.5 किलोमीटरमध्ये. आणि आपण आज एका मंदिराला भेट देणार आहे नवीन, जे की आहे AgastyaRishi मंदिर. AgastyaRishi कोण होते आणि त्यांनी इथे कसं आले, त्यांचं मंदिर कसं तयार झालं आणि इथे आणि म्हणजे हे Akole शहर आणि काशी या दोनच ठिकाणी अगस्त्य ऋषींचं मंदिर आहे. तर ते काय आहे, कसं आलं इथे, आपण जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. तर चला आजचा व्हिडिओ चालू करूया.
इथे काही चित्रे दर्शनात आलेली आहे. त्यामध्ये इन्फॉर्मेशन सांगण्यात आली आहे अगस्त्य ऋषींबद्दल की अगस्त्य ऋषींनी मुळे काय काय सुरुवात झाली आणि त्यांच्यामुळे लाईक जलप्रवाह झाला. तर त्या जलप्रवाह सुवर्णमुखी नदीचे अवतरण ऋषींमुळे झाले. आणि ते थोडं वाचू, इन्फॉर्मेशन घेऊ त्यात काय लिहिलेलं आहे. AgastyaRishi म्हणतात की अगस्त्य पर्वताहून प्रकट झालेली व दक्षिण समुद्रात मिळणारी आणि सर्व पापांचा नाश करणारी हे सुवर्णमुखी सरिते, मी तुला शरण येत आहे. हे जगदंबे, मोठमोठ्या पापांनी दग्ध झालेले माझे शरीर मी तुझ्या पाण्याने धुत आहे, माझे कल्याण कर. अगस्त्यांनी निर्माण केलेल्या नदीचे नाव वायुदेवानी सुवर्णमुखी ठेवले. हे जी नदी अगस्त्य ऋषीमुळे निर्माण झाली त्यामुळे वायुदेवाने त्याला नाव सुवर्णमुखी असं नाव पडले. आपण हे सुंदर चित्र आहे बघा. तुम्हाला माहीतच असेल की राम आणि लक्ष्मण अगस्त्य ऋषींच्या आश्रमात भेट द्यायला आले होते त्यांना दर्शनासाठी. बट अगस्त्य ऋषींनी त्यांना भेट दिली नाही. ते म्हणले की तुम्ही तुमच्या पत्नींना घेऊन या, पत्नीला घेऊन या, त्याशिवाय मी तुम्हाला दर्शन देणार नाही. तर मग त्यावेळेस त्यांना एक शस्त्र दिलं त्यांना, एक दिव्य शस्त्र. कारण की त्यावेळेस त्यांना माहीत होतं की त्यांची जी सीता आहे, सीतेला रावणाने हरण केलेले होते. मग त्यांना राक्षसांसाठी युद्ध करण्यासाठी त्यांना एक दिव्य अस्त्र अगस्त्य ऋषींनी दिले. आपण पुढचे इन्फॉर्मेशन बघूया. हे एक आहे नहुष राजाचे पतन, नहुष राजाच्या पतनामध्ये अगस्त्य ऋषींचा काय रोल आहे, सहभाग आहे, ते आपण इथे जाणूया. बघूया थोडीशी इन्फॉर्मेशन. अगस्त्य इंद्रपदावर असलेल्या राजा नहुषाला म्हणतात, तू धर्मभ्रष्ट झाल्याने तुझा नाश होईल, तुझा पुण्यक्षय झाल्याने तू मूढ झालेला आहेस, तू इहलोकी जाऊन घोर स्पर्श होशील व 10 सहस्र वर्षे तू पृथ्वीवर राहिल्यावर पुन्हा तुला स्वर्गवास प्राप्त होईल. हे चित्र तुम्ही बघितल्यावर तुम्हाला आठवण आली असेल. मी तुम्हाला जस्ट काही क्षणापूर्वी इन्फॉर्मेशन दिली की राम लक्ष्मण आले होते अगस्त्य ऋषींना भेट द्यायला, तर त्यावेळेस बघू इथे थोडीशी इन्फॉर्मेशन दिली ती आपण वाचू. विश्वकर्मा निर्मित दिव्य वैष्णव धनुष्य भगवान विष्णूंनी दिलेले आहे. सूर्यप्रमाणे अमोघ बाण ब्रह्माने दिलेले आहेत. इंद्राने दिलेल्या अक्षय भात्यात तीक्ष्ण अग्निप्रमाणे दिव्य बाण नेहमीच असतात, ते खाली होत नाही. सुवर्णजडित मूठ व म्यान असलेली ही तळपती तलवार हा या सर्वाचा आपण स्वीकार करावा. हे एक संदर्भ आहे, पण मेन इन्फॉर्मेशन ही आहे की राम लक्ष्मणाला दिव्य अस्त्र अगस्त्यांनी दिले होते, फक्त राक्षसांचा रावणासोबत म्हणजे युद्धासाठी मदत व्हावं म्हणून. हे चित्र बघून तुम्हाला समजलं असेल, इथे फक्त जन्माबद्दल अगस्त्य ऋषींचं दाखवले चित्रण. हे आहे वरुण देवता आणि प्रकाशाचे गुरु
सूर्यदेव. सूर्यदेव.
सूर्यदेव आणि वरुण देवता. चला मग इथं बघूया काही थोडीशी इन्फॉर्मेशन सांगितली त्यांनी. अगस्त्य ऋषींचा जन्म, राईट, अगस्त्य ऋषींचा जन्माबद्दल सांगितलं. मित्र व वरुण देवतेचं जे तेज असलेल्या त्या देवनिर्मित कुंभातून दोन दिव्य ब्राह्मण प्रकट झाले. ते दोघेही ऋषींमध्ये अतिश्रेष्ठ होते. प्रथम त्या कुंभातून मान भगवान अगस्त्य उत्पन्न झाले. तेच की दोन मित्र आणि वरुण देव हे दोन देवता होते. त्या देवतां म्हणजे अशी कथा होती की स्वर्गातील जी उर्वशी होती तिला बघून त्यांचं जे दिव्य प्रज्वलित झालं होतं त्याच्यात ते एका कुंभात म्हणजे एका कुंभात म्हणजेच एका कळशीत ते पूर्ण समावेश झाला होता आणि त्या कुंभातून दिव्य अगस्त्य ऋषींचा जन्म झाला होता. म्हणजे दोन देवता, वरुण देवता आणि मित्र देवता. याची एक कथा आहे, विंध्याचे गर्वहरण. विंध्य एक पर्वत होता जो खूप उंच होता, दक्षिण भागातली ही. तो उंच असल्यामुळे काय व्हायचं, सूर्याचा प्रकाश हा दक्षिण भागात पडत नव्हता.
सांगा व काय माहिती.
मग अगस्त्य ऋषींनी विंध्य पर्वताला नमन केले की सांगितले की तुम्ही तुमची उंची ती कमी करा, आज्ञा दिली आणि विनम्रतेने सांगितले. तर त्यावेळेस विंध्य पर्वताने ते ऐकले आणि तेव्हा त्या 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 दिवसानुसार प्रकाश हा दक्षिण भागात यायला लागला. नाही तर विंध्य पर्वत हा अडथळा निर्माण करत होता सूर्यदेवाला प्रकाशासाठी. या चित्रामध्ये तुम्हाला दाखवत असली समुद्र मंथनाचं आहे, समुद्र ते प्राशन करत होते, हे चित्र आहे. तर यामध्ये काय होतं की जे राक्षस होते ते खूप धुमाकूळ घालत होते. तर स्पेशल अगस्त्य ऋषींचा जन्म त्याच्यासाठी झाला होता की राक्षसांचा नाश व्हावा म्हणून. तर याच्या चित्रामध्ये त्यांनी समुद्राचं पाणी प्राशन केलंय, कारण की राक्षस होता ते आपण बघू तो कोणता राक्षस, याच्यामध्ये इन्फॉर्मेशन असेल समुद्र प्राशनाबद्दल. आपल्या मर्यादेचे कधीही उल्लंघन न करणारे महर्षी अगस्त्य रागाने क्रुद्ध होऊन सर्व लोकांसमक्ष पाहता पाहता समुद्रजल प्राशन करू लागले. कालकेय असुराच्या वधासाठी महर्षींनी सागर जल शून्य केला. कोणता हा कालकेय? कालकेय हा जो राक्षस होता तो काय करायचा, दिवसा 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 हा म्हणजे ऋषीमुनींना त्रास द्यायचा दिवसा आणि लपून बसायचा समुद्रात. मग त्याच्यामुळे त्या राक्षसाला कुठंच लपायला जागा नाही भेटली पाहिजे म्हणून अगस्त्य ऋषींनी समुद्र पूर्ण प्राशन केला. पण मग प्राशन करून त्यातले पण जीवजंतू असतात की त्यांना पण जीवन जगायचं असतं. मग नंतर तो राक्षस ज्यावेळेस पराभूत झाला, नंतर पुन्हा अगस्त्य ऋषींनी पुन्हा ते पाणी मेन आपल्या पृथ्वीवर सोडून दिले. म्हणजे अगस्त्य ऋषींचा खूप हात आहे मोठा राक्षसांना पराभव करण्यासाठी. ह्या चित्रानुसार अगस्त्य ऋषींनी खूप काही ग्रंथ लिहिले. आता ते कोणकोणते ग्रंथ ते आपण इथे बघूया. अगस्त्यांनी वेद, उपनिषद, अगस्त्य Ramayan, अगस्त्य गीता, अगस्त्य संहिता, शिवसंहिता, द्वैत निर्णयतंत्र, अगतियर नाडी असे शेकडो ग्रंथाचे लिखाण अगस्त्य ऋषींनी केले.
ती ऋषींची पत्नी लोपमुद्रा ही इथे स्थायिक होती, पहिल्यापासून अगस्ती ऋषींसोबत होती आणि त्यांनी अगस्ती ऋषींना भरपूर साथ दिलेली आहे, असं नाही ग्रंथामध्ये लिहिलेलं आहे. ऊसाची शेती असो, म्हणजे प्रत्येक पिकांची त्यांनी उपलब्ध केलेली आहे, तर असं ग्रंथामध्ये उल्लेख आहे. त्यांनी शेती पिकवलेली, ऊस पिकवलेला आहे, तर वनस्पती तयार केलेली, उपचार पण केलेले अगस्तींनी आणि Ramayan आमध्ये त्यांचा उल्लेख भरपूर झालेला आहे. अगस्ती ऋषींचा पावर आहे तेवढा. ज्यावेळेस 2 दिवस यात्रा भरते महाशिवरात्र, त्यावेळेस आंघोळ करून मग दर्शनाला सर्व लोक, भाविक लोक दर्शन घेण्यासाठी जातात.
थांब. हम्म.
ज्यावेळेस रावणाने सीते पळवली त्यावेळेस राम लक्ष्मण अगस्त्य आश्रममध्ये आले. इथे एक पर्णकुटी होती अशी, आणि पर्णकुटी होती याच्यामध्ये ते मुक्कामी राहिलेले. राम लक्ष्मण सीता त्यावेळेस त्यांच्याबरोबर नव्हते. तर मुक्कामी अगस्त्य असा उल्लेख ग्रंथामध्ये दिलेला आहे. तर अगस्त्य ऋषींनी मग त्यांना हे दिलेले काय म्हणजे एक त्यांच्या पाठीवरून हात फिरवला, तुम्ही यशवंत हो व तुम्हाला तुमची सीता परत मिळावी यासाठी मग त्यांनी ते शस्त्र दिलं. शस्त्र म्हणजे धनुष्यबाण. तर त्या शस्त्राने त्यांनी एवढं पण सांगितलं होतं, जे अमृतकुंज आहे ह्या शस्त्राने ते बाहेर निघाले. दुसऱ्या कोणत्याच धनुष्याने वापरला तरी ते मरणार नाही. पण खास करून अगस्त्य ऋषींनी तेवढं शस्त्र रामासाठी त्यांनी दिलेले होते. तर श्रावण महिन्यामध्ये पूर्ण तालुक्यातले लोक येत येतात. रोज जेवण असतं, रोज कीर्तन असतं. प्रत्येक सणाला, दिवाळी असो, दसरा असो, पौर्णिमा असो, तुमचा गुढीपाडवा असो, प्रत्येक कार्यक्रमाला इथं मोठमोठे सण साजरे केले जातात. पूर्ण तालुका इथं येऊन सर्व तालुका आनंद घेतोय अगस्त्य आश्रमाचा.
इथं वारकरी शिक्षण संस्थेमध्ये शिकतो. इथं मला बारीकपणापासून मला कीर्तनाची आवड आहे. असं वारकरी शिक्षणामध्ये शिकण्याची आवड आहे. मी इयत्ता 9वीपासून मी कीर्तनासाठी मी त्र्यंबकेश्वरला शिकण्यासाठी गेलो होतो. त्र्यंबकेश्वरला शिकण्यासाठी मला तिथं कीर्तनाची आवड निर्माण झाली. मी तिथं 2-3 कीर्तनं केली. कीर्तनं करून मला काय अनुभव आला, मी तो अनुभव लक्षात घेऊन मग पुढं आणखीन माझ्या डोक्यात असा विचार आला की मला हे करणं गरजेचं आहे आणि हे केल्याने समाजाला आपल्यालाही माहिती होती आणि समाजात काय चालू आहे हे आपल्याला माहीत होतं आणि आपण काय करतो आहे आणि आपण समाजामध्ये समाजाला काय ज्ञान दिलं पाहिजे हे कीर्तनातून आपल्याला सांगायला मिळतं.
बस खाली बस, बस ना. किती
एवढंच माझा उद्देश होता. आणि मी इथं संस्थेमध्ये पहिलं वर्ष हे संस्थेचं की इथं संकेत महाराज आरोटे हे आम्हाला शिक्षण देतात आणि खूप चांगलं शिक्षण देतात. त्यांच्याकडून आम्हाला पखवाजाचं, हार्मोनियमचं, अजून कीर्तनाचं असं वेगवेगळ्या प्रकारचे आम्हाला विषयांबद्दल आम्हाला ती माहिती सांगतात आणि आम्हाला काही वेगवेगळ्या प्रकारच्या नित्यनियमाच्या श्लोकांची सुद्धा माहिती देतात.
मस्त वातावरण आहे इकडं, पाहू शकता फुल एकदम झाडं, शेती, हे पहा डोंगर, हे मंदिर आहे डोंगरावरती आणि असं खूप सारा मस्त मस्त नजारा आहे आणि आपलं मंदिर. तर मंडळी, आजचा संपलेला आहे आपला प्रवास AgastyaRishi जे आश्रम आहे त्याचा सगळी माहिती आपण शेअर केली. काकांनी खूप सारी मस्त माहिती दिली. ते काका ॲक्च्युली वैद्य आहेत, जे आयुर्वेदिक ट्रीटमेंट देतात. तर त्यांच्याकडून आपण काही गोष्टी घेतल्या. आता पाहू त्या वर्क करतायत की नाही. जर झालं तर आपण त्यांना आपल्या चॅनलवरती परत एकदा आणू, काय काय ते कशा कशाबद्दल आपल्याला प्रोव्हाइड करू शकतात सोल्युशन. तर हा होता मंडळी आपला आजचा दिवसाचा प्रवास. भेटूयात परत नवीन एका प्रवासामध्ये. तोपर्यंत जगताय ना, जगत राहा, जगायचं विसरू नका मित्रांनो. चला बाय बाय, भेटू पुढच्या प्रवासात.